Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी महावितरण कार्यकारी अभियंता प्रशांत राठी तीस हजारांची लाच स्वीकारताना अटक. इचलकरंजी महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याने वीज जोडणी मंजुरीसाठी नव्वद हजार रुपयांची लाच मागितल्याचा प्रकार उघडकीस आला असून अँटी करप्शन ब्युरोच्या सापळा कारवाईत तीस हजारांची लाच स्वीकारताना संबंधित अभियंत्यास रंगेहात अटक करण्यात आली आहे. आरोपी प्रशांत ताराचंद राठी, वय एकोणपन्नास, कार्यकारी अभियंता वर्ग एक, महावितरण विभागीय कार्यालय इचलकरंजी, हे सध्या उपकार रेसिडेन्सी, प्लॉट नंबर सहा, बिग बाजारजवळ, सांगली रोड, इचलकरंजी येथे वास्तव्यास आहेत. मूळचे ते धामणगाव, जिल्हा अमरावती येथील रहिवासी आहेत. तक्रारदार हे व्यवसायाने इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून त्यांनी इचलकरंजीत एका अपार्टमेंटमधील अठरा फ्लॅट्सच्या वीज जोडणीचे कंत्राट घेतले होते. संबंधित कामासाठी आवश्यक कागदपत्रांसह अर्ज महावितरण उपविभाग इचलकरंजी येथे दाखल करण्यात आला होता. सदर अर्जाच्या मंजुरीसाठी तक्रारदारांनी कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली असता त्यांनी प्रत्येकी फ्लॅटसाठी पाच हजार रुपये अशी एकूण नव्वद हजार रुपयांची लाच मागितली. लाच मागणीमुळे तक्रारदाराने अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली. तपासणी दरम्यान आरोपीने लाच मागणीला दुजोरा दिला व तडजोडीनंतर तीस हजार रुपये लाच घेण्याचे कबूल केले. त्यानुसार सापळा कारवाई रचण्यात आली आणि पंचसाक्षीदारांच्या उपस्थित तीस हजार रुपये स्वीकारताना प्रशांत राठी यांना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.